आई माझ्या यूट्यूब फॅमिलीला हाय कर. हाय हाय बोल.
हाय.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
काय? सत्कार करा.
आता फिरो. हा सोड सोड. हा आता ही झाली झाली. चलो Guys, it's me Rohit Dreams Vlog. Welcome back to my channel. तर मित्रांनो आज जाणार आहे मी, आम तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही बघितलं असेल सागर दादा, त्याची स्विफ्ट डिझायर आहे, फोर व्हीलर आहे. ती गाडी कंपनीला लागेपर्यंत आहे ना. आता मी ओला उबरला जाणार आहे. तर माझा I D वगैरे बनवलं, ओला उबरला जाणार आहे. बघूया. आणि हे बघ, पहिलं बघा ब्लॉग चालू आहे सकाळ सकाळ. आणि आता थोडी भूक लागली, बघूया आधी जयेश काय बनवतो. जयेश काहीतरी बनवतो आपल्यासाठी स्पेशल.
मॅगी.
जय काय बनवतोयस? अरे वा, मॅगी बना.
मॅगी.
हे काय ब- हे माझ्यासाठी आहे काय?
होय.
काय बनवलंयस? अच्छा, बटाट्याची भाजी. वा वा, चपाती, बटाट्याची भाजी आणि सॉस. खाऊ का मग? आणि हे काय टाकतोयस त्याच्यात?
चीज.
चीज. अरे चीज नको त्याच्यात. तर मस्तपैकी बनवतोय. मला तर चीज नाही आवडत, ह्याला काय आवडतं काय माहिती नाही. तर मित्रांनो पटकन खातो, तुम्ही पण या खायला. मित्रांनो नाश्ता करण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक दाखवतो. माझी मम्मीची मम्मी आली आहे, माझी आजी आली आहे. तर आई माझ्या यूट्यूब फॅमिलीला हाय कर. हाय हाय बोल.
हाय.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
काय? सत्कार करा.
<laughs> चालेल चालेल चालेल, हे पण चालेल.
हा.
तर पटकन आधी नाश्ता करतो, भूक खूप लागली आहे आणि गाडी आता खालीच आणलेली आहे. तर चला लगेच भेटू. तर आता मस्तपैकी माझा नाश्ता करून झाला आणि जयेश बघा अजून नाश्ताच करतोय, सूप पितोय मॅगीचं. तर आता हो, म्हणजे माझी मावशी त्या साईडला, अजून एक मावशी आहे त्या
आता आम्ही आईला सोडायला चाललोय खाली, म्हणजे हा.
निन्यानवे परसेंट लोगों को मुंबई का ये हिडन जेम पता ही नहीं होगा और बारिश के सीजन में ये जगह सिर्फ जन्नत से कम नहीं है।
साईडला राहते थोडा खाली चाळीमध्ये. आता तिच्या त्याच मावशीकडे चाललोय आईला, माझ्या आजीला सोडायला.
इस जन्नत पे विजिट करने के लिए जहां पे भी आप रहते हो वहां से आपको चले जाना है दादर स्टेशन।
चला आजी जाऊया, चला.
दादर स्टेशन।
आली? उघड उघड मग उघड. नाही होत. <laughs> आईला शिकवतो आता मी कसं हे उघडायचं. हां हां, हा झेल खोलायचा असा झेल. हा आणि जा आता आतमध्ये. झेल खोलला. आता जी दाब आई, जी.
ए वेडा माझा.
नाही नाही काय नाही होत, दाब. हा हा हा, हे हे असं दाब बटन जी आहे, दाब जोरात. हा मग आता खाली जाईल. दाबलं. आईला शिकवते हळूहळू. म्हणजे आई तू एकटी फिरशील ना मग लिफ्ट मधून.
हो.
हा ना अटक ना लिफ्ट.
अडकलेले.
चल आता आला, थांब. परत हा झेल खोलायचा असा आणि हा दरवाजा खोलायचा. हळू या.
चल. तर समर्थ पण आला, हा मावशीचा मुलगा आहे.
तुला घ्यायला आलेला आता.
होय काय, चल गाडीतून आता. हे बघा मित्रांनो, ही गाडी आहे आपली स्विफ्ट डिझायर.
राहिली.
आता गाडीत घेऊन जातो. तुम्ही या गाडीला बघितलाच असाल गेल्या ब्लॉगमध्ये. जयेश खोलतोय. आई बसली का ह्या साईड? माहीत नाही तुला. तर आता आई पण बसली आहे. आई जाऊया. जय काय गाडी चालवतोयस?
होय.
मग
तर
हा तेच.
हां हां फिरव
नाही, मस्त आहे.
आता
फिरव. हां बस झालं. आता गाडी न्यूट्रल बघायची आहे काय? हे बघ, हे असं बघायचं न्यूट्रल आहे काय. हां आता तो क्लच दाब पूर्ण.
आणि हा
हां दाब जोरात आणि फिरव गाडी स्टार्ट. बाकी कुठे हात नाही लावायचा, फक्त चावी फिरव जोरात. फिरव,
नाही होते.
थांब.
पाय दाब पूर्ण क्लच. हां आता फिरव. हां सोड सोड. हां आता ही रेस दे हलकू अशी. हां झाली झाली, चल उतर आता, बस झालं, जा मागे बस.
ये समोर ये रे पुढे असं.
कशाला तूच बस. तसं मग तर जाऊया, चला आई जाऊया.
चल आता.
तर मित्रांनो हा मावशीचा मुलगा आहे ना, तर ह्या गाडीत पहिल्यांदा बसला हो ना.
पैसे घेणार आहे.
हा,
अच्छा, तर कसं वाटतं या गाडीत बसून? आता ही गाडी चाललोय ओलाला घेऊन, तर आता जाणार आहे.
बरं वाटतंय.
डायरेक्ट भेटू आता तुम्हाला मावशीकडे.
तर चला आता जाऊया मावशीकडे.
मग नंतरला ओलाला लावायची गाडी.
चला लगेच जाऊया. हा आणि नंतर मावशीकडे जाऊन
उबरला नाही लावत तू?
उबेर, ओला, रॅपिडो तिन्ही पण
जर तुम्हाला गाडी हवी
आपल्याला कमवायचं आहे, कारण आपलं अजून यूट्यूब पेमेंट स्टार्ट नाही झालंय.
जर तुम्हाला गाडी हवी असली तर हा जर तुम्हाला गाडी हवी असली तर तुम्ही नंबर लिंक दिले खाली.
अजून वन के.
हा नंबर दिलाय, राईट साईडला बघत असाल, ह्या नंबरवरती कॉल करा. तुम्हाला जर गणपतीला किंवा अशी गाडी पाहिजे असेल.
फक्त महाराष्ट्र की ऑल इंडिया?
हा नाही महाराष्ट्र,
ओनली महाराष्ट्र फक्त तुम्हाला.
तर या नंबरवरती कॉल करा.
हा
आता लग लगेच पटकन, जास्त लांब नाही आपलं.
सीएनजी फुल आहे.
हा सी एन जी फुल केला रात्रीच.
हो.
त्या आईला थोडं ते बटन खोलता येत नाही, माहिती नसल्यामुळे. बाबू तिला खोलून दे. हा चल आई, चला आता निघूया. काचा वर घ्या गाडीच्या, लॉक कर.
चल
पडतोय का तो?
आली आई बाहेर.
लॉक लावू.
हां लॉक लाव, काच वर कर, लॉक लाव. तर चला लगेच आईकडे आता.
आता आपण चाललेलो आहे मावशीकडे, ट्रॅफिक लागलं पाठीमागे. तर आता आपण आईला घेऊन मावशीकडे जाऊया. तर आता जाऊया लवकर, चला.
मावशीचं घर दाखव.
हो. जाऊया चला.
बघू आता काय थोडे दिवस कळणार नाही, जोसर परीक्षा संपणार नाही तोसर.
तर आता आपण आलेलो आहे मावशीच्या इथं.
असं नाही दाखवायचं.
तर आता आपण आलेलो आहे मावशीकडे. तर हे असं घर आहे. तर आपण चप्पल काढून जाऊया.
ए ब्लॉगर आलेत, ब्लॉगर, ए ब्लॉगर आलेत.
तुला मी सांगितलं ना, तुझं जरी रिॲक्शन तुटलं ना तरी मी तुझा पुढचा तरी मी.
तर आता आईला सोडतो. आई चल बाय बाय, जातो मी. हां ठीक आहे, चल चल बाय बाय. आता आईला मी सोडलंय आणि आता जाणार आहे डायरेक्ट आता ओला उबर मारायला. तिथले दाखवतो, बघूया किती आज भाडी भेटतात मला.
हो.
सी एन जी तर फुल केलं आहे, तर आज फक्त कमवायचं आपल्याला. बघूया आज किती भाडी भेटत आहे, किती रुपये भेटत आहेत. जयेशला डिक्की बघायची होती, किती मोठी आहे डिक्की. चल सामान आहे ते आप ठेव बंद का. चल तर आता जाऊया पटकन, खूप टाईम झाला आहे, भाडी भेटायला पाहिजे आपल्याला. तुला कुठे सोडू घरी?
हा, घरी जायचं सोड.
हां तुला घरी सोडतो आणि मग आता मी जातो ओल्याला.
मग जा.
दरवाजा लाव जरा, परत बंद करून. तुला जाशील इथून?
हो हो.
चल बाय बाय.
चल बाय.
चल कर बंद. तर आता जयेशला पण सोडलं, आईला पण सोडलं. तर आता इथूनच ओलाच उबेरचा ॲप चालू करूया. उबेर बघूया इथूनच भाडं भेटतंय काय. आलो मी आता विचुंब्यामध्ये, विचुंब्यातून भाडे भेटतात. पहिलंच भाडं भेटलं पनवेल स्टेशनवरून, त्यांना घ्यायचं आहे, पिकअप करायचं आहे. चला आता निघतो. हा, एक भाडं कंप्लीट झालं, वन नाईन्टी सेवन रुपये भेटले. आता बघूया दुसरं भाडं भेटतंय काय. भेटलं पाहिजे कारण आता एक वाजत आलं आहे, भूक पण लागले. एक भाडं मारेन आणि घरी जाईन डायरेक्ट जेवायला. डायरेक्ट भेटू, बघूया आधी दुसरं भाडं भेटतंय काय. भेटलंच पाहिजे कारण आजचा दिवस खूप खराब आहे. आत्ताचं एक भाडं भेटलंय.
One Hour later.
तर आता मी आलो आहे घरी, खूप टाइम झाला मी थांबलो होतो, आता आलो मी घरी. तर आता मस्तपैकी जेवणार आणि आता नाही जाणार आहे, डायरेक्ट जाणार आहे तो सहा वाजता. तर आता मस्तपैकी जेवतो आणि पहिला झोपतो, आराम मस्तपैकी करतो.
काय जेवलास?
व्हिडिओ नाही आता जेवतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा आणि विसरू नका.
लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लवकर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.